हॅलो फ्रेंड्स, ST teaching या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आपण आपल्या घराच्या भिंती रंगवायला आता सुरुवात केलेली आहे. चला तर मग आता आपली भिंत अधिकाधिक सुंदर व आकर्षक बनवायची आहे आणि त्यासाठी आपण आता पुढचे प्रश्न पाहूया आणि त्यांचे मुद्दे पाहूया. प्रश्न आहे, पुढील संकल्पना स्पष्ट करा. त्यात द्वंद्ववाद ही संकल्पना तुम्हाला स्पष्ट करायची आहे. द्वंद्ववादाचे तुम्हाला मुद्दे लिहायचे आहेत. परस्पर विरोधी सिद्धांत मांडून योग्य तर्क लावणे. सिद्धांताची मांडणी जॉन हेगेल, म्हणजे जॉन हेगेल यांनी द्वंद्ववादाच्या सिद्धांताची मांडणी केली. हा प्रश्न तुम्हाला एका वाक्यातही विचारला जाऊ शकतो किंवा गाळलेल्या जागेतही विचारला जाऊ शकतो किंवा जोड्या लावामध्ये, हे लक्षात ठेवा. पुढचं आहे दोन्ही सिद्धांतातील समन्वयात्मक मांडणी, तिसरा मुद्दा त्याच्यातील. आणि चौथा मुद्दा आहे दोन्ही परस्पर विरोधी सिद्धांतांची उलटसुलट चर्चा. तर तुम्ही अशा पद्धतीने द्वंद्ववादाचे मुद्दे लक्षात ठेवायचे आहेत, म्हणजे तुम्हाला उत्तर लिहिणं सोपं जाईल. पुढचा प्रश्न आहे ॲनल्स प्रणाली. ॲनल्स म्हणजे वार्षिक इतिवृत्त. प्रश्न विचारला जाईल ॲनल्स म्हणजे काय, तर ॲनल्स म्हणजे वार्षिक इतिवृत्त असं तुम्ही एका वाक्यात लिहू शकता. पुढचा प्रश्न आहे त्याच्यातलाच की ॲनल्स प्रणाली म्हणजे काय, तर एका वाक्यात विचारलं तर त्याचं उत्तर लिहायचं आहे तत्कालीन सामाजिक, राजकीय, आर्थिक अंगांनी अभ्यास करणे. हे झालं. आणि आता तुम्हाला संकल्पना पूर्णपणे स्पष्ट करायची आहे, म्हणून तुम्हाला सर्व मुद्दे लिहावे लागतील. राजकीय अभ्यासाबरोबरच स्थानिक लोक, तत्कालीन हवामान, व्यापार, शेती. पुढचं आहे तंत्रज्ञान, दळणवळण व संपर्काची साधने, सामाजिक विभागणी, समूहाची मानसिकता या सर्व बाबींचा अभ्यास करणे म्हणजेच ॲनल्स प्रणाली होय. हे ॲनल्स प्रणालीचे सर्व मुद्दे तुम्हाला लिहायचे आहेत, तेव्हा तुमची ॲनल्स प्रणाली ही संकल्पना पूर्ण होईल. उत्तर लक्षात आलं आहे मग? तर अशा पद्धतीने हे दोन्ही प्रश्न तुम्ही भिंतीवर चिटकवून ठेवायचे आहेत आणि येता जाता तिकडे एक नजर टाकली की तेव्हा ते वाचून काढायचे आणि नंतर ते मनात घोळत राहायचे. अभ्यास करणं होईल ना मग सोपं आता तुमचं? चला तर मग मुलांनो, अभ्यासाच्या तयारीला लागा. असेच वेगवेगळे प्रश्न व त्यांचे मुद्दे तुम्हाला मी घेऊन येणार आहे. व्हिडिओला लाईक अँड शेअर करा, सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तीही अवश्य पहा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद. कमेंट्स करायला मात्र विसरायचं नाही.